रॉयल्टी बंद असताना उल्हास नदी पोखरली जाते, महसूल खात्याचे दुर्लक्ष. पोश्री नदीमध्ये हा धंदा जोरात. महसूल विभाग मूग गिळून गप्प. राजकीय आश्रयाने उल्हास नदीचे तोडले जात आहेत लचके. कर्जत तालुक्यातून वाहणाऱ्या उल्हास नदीचे लचके काढण्याचे काम रेती उत्पादक यांच्याकडून सध्या सुरू आहे. सध्या कर्जत तालुक्यात जागोजागी रेती माफिया यांच्याकडून उल्हास तसेच पोश्री नदीमध्ये देखील उत्खनन सुरू आहे. शासनाने रेती उत्खनन करण्यासाठी स्वामित्व शुल्क बंद केले आहे आणि त्यामुळे रेती उत्खनन अनधिकृतपणे केलं जात असून महसूल विभागाकडून त्यांच्यावर कोणतीही कारवाई केली जात नाही. दरम्यान तालुक्यातील नद्या पोखरल्या जात असून महसूल खात्याच्या आशीर्वादाने हे काम सुरू आहे की काय असा सवाल पर्यावरणप्रेमी यांच्याकडून उपस्थित केला जातोय. शासनाने राज्यात रेती उत्खनन करण्यावर बंदी घातली आहे, त्यामुळे बांधकाम साहित्य महाग झाले आहेत. मात्र असे असताना कर्जत तालुक्यात रेती उत्खनन करण्याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात असून उल्हास नदी आणि पोश्री नदीमध्ये रेती उत्खनन दिवसाढवळ्या सुरू आहे. कर्जत तालुक्याच्या मध्यभागातून उल्हास नदी वाहते आणि ही नदी ज्या भागात उगम पावते त्या भागात सुरू होणारे रेती उत्खनन नदी ठाणे जिल्ह्यात प्रवेश करते त्या भागापर्यंत कायम आहे. त्यात कर्जत तालुक्यात उल्हास नदीच्या पात्रात काढली जाणारी वाळू ही कोणत्याही प्रकारचे स्वामित्व शुल्क कर म्हणून भरून काढली जात नाही आणि त्यामुळे अनधिकृतपणे वाळू उत्खनन केले जात असताना महसूल विभागाकडून कुठल्याही प्रकारची कारवाई केली जात नसल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. दुसरीकडे महसूल विभागाकडून कोणतीही कारवाई होत नसल्याने सर्व ठिकाणी केले जाणारे वाळू उत्खनन हे राजकीय आशीर्वादाने आणि सरकारी अधिकाऱ्यांच्या आदेशाने सुरू असल्याचे बोलले जात आहे. दिवसा ढवळ्या रेती उत्पादक हे नद्या पोखरण्याचं काम करत असून कर्जत तालुक्यात महसूल विभागाचे तलाठी आठ दहा गावांसाठी नेमलेले आहेत आणि त्यांच्यावरच नियंत्रण ठेवण्यासाठी मंडळ अधिकारी देखील ग्रामीण भागात असून अनधिकृतपणे तालुक्याच्या बहुसंख्य भागात माती आणि रेती उत्खनन सुरू आहे. मात्र महसूल खाते हे सगळे अवैध धंदे चालू असताना मूग गिळून गप्पा असल्याने मोठे आश्चर्य व्यक्त केले जात आहे. मात्र नदीमध्ये जेसीबी, पोकलोन मशीन यांचा वापर करून सुरू असलेले उत्खनन महसूल विभागाला दिसत नाही का असा सवाल पर्यावरण प्रेमी यांच्याकडून उपस्थित केला जात आहे. मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर साठी नितीन पारधी, कर्जत. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.